बाहेर पडलेला आहे. आपल्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मला पोहोचलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये मी बोलणारच आहे. परंतु मागील वेळेस खासदार असताना मी सात कोटी रुपयांच्या साधनांचं वाटप मी हिंगोली जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये वाटप केलेलं आहे. तसंच नांदेडमध्ये सुद्धा वाटप केलेलं आहे. त्याच्यामध्ये शंभर स्कूटी आणि पाचशे ट्रायसायकल आणि बाकी आमच्या दिव्यांग बांधवांसाठी चष्मे आणि या सर्व वस्तू वाटप केलेल्या आहे. आणि मी बच्चूभाऊ कडू यांच्याबरोबरही मी काम करत असतो. आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या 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 संदर्भामध्ये यावेळेस सभागृहामध्ये मी बोलीन. आपण आलात, क्षमा करा, मी घरी उपस्थित नव्हतो, परंतु आपण थांबावं थोडंसं आणि सर्व दिव्यांग बांधवांनी चहा पाणी नाश्ता करून जावं हे आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो आणि परत पुढच्या आठवड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला भेटायला येतो. मनापासून धन्यवाद.
अ, भाऊ, आमची एक अ, मागणी आहे, विनंती आहे आपणास की या अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या मानधनामध्ये दिव्यांगांना पंधराशे रुपयामध्ये उदरनिर्वाह भागवणं खरंच फार अवघड झालं आहे.
सांगा सांगा सांगा. कठीण आहे, कठीण आहे.
त्याच्यामध्ये अकराशे रुपये जे आहे ते गॅसला जातेच भाऊ. तर आमची विनंती आहे की कमीत कमी तीन हजार रुपये तरी आजच्या महागाईच्या काळामध्ये संजय गांधी निराधाराचं मानधन.
हो, हे करायची ती बर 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 ही मागणी. अजून दुसरी काय मागणी आहे?
अ, आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला दरवर्षीचा जो निधी आहे तीस लक्ष रुपये, हा निधी दरवर्षी खर्च व्हावा.
हॅलो. हो
आणि ते बी एडीपी योजनेशिवाय काय झालं भाऊ, आपल्याकडून जे वाटप झाले होते ते केंद्र शासनाची एडीपची योजना होती. स्था- आमदार जे एम पी लॅड्स जो आहे खासदार निधी, हा एम पी लॅडचा खासदार निधी हा वेगळा आहे आणि एडीप योजनेचं जे साहित्य आहे ते एडीप योजनेचं साहित्य ते वेगळं आहे.
हो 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 बरोबर.
तर आमची विनंती
आपण आली आली अलिमकोला सहभागी करून घेतलं होतं.
अ, हो हो भाऊ, ते आलिम
अलिमको अलिमकोने ते दिलं होतं. आता आपण इथं पण शंभर स्कूटी द्यायला लागलो नांदेडमध्ये. यादी असेल तर मला द्या, कारण मी माझ्या आमदार निधीतले पैसे त्याच्यासाठी दिलेले आणि अलिमको परत देणार आहे आपल्याला शंभर स्कूटी.
कसं आलिम आलिमको आलिमको भाऊ कसं आहे, एडीप योजनेमध्ये ते आपल्या खास आमदार निधीमध्ये तीस लक्ष आहे आता सध्याला.
हो
तर त्या तीस लक्ष रुपयामध्ये जसं बेरोजगार हे दिव्यांग कर्मचारी आहेत, दिव्यांग कर्मचाऱ्यांना साहित्य उपकरणं भेटतात, स्कूटी, झेरॉक्स म्हणजे कम्प्युटर. तर आमची विनंती आहे की ह्याच आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधी आहे तीस लक्ष रुपये, आपण जर प्रत्येक वर्षी जर एक पाच पाच दहा दहा दिव्यांगाचं पुनर्वसन केलं, जे की त्यांना साहित्य व्यवसाय रूपी
हो. आपण आपण यादी द्या पूर्ण तीस लक्ष रुपये आपण म्हणाल त्या पद्धतीने वाटप करतो, काय अडचण नाही.
वाटप करते वेळेस शिष्टमंडळासोबत घेऊन हे करा ह्याच्या पुढे
अ, चालते भाऊ, आम्ही एक शिष्टमंडळ आपल्या संपर्कात राहू, एक त्याच्यामध्ये महिला दिव्यांग.
यादी द्या पाच वर्षाचे दीड कोटी रुपये आपण सांगा त्या पद्धतीने वाटप करू.
शिष्टमंडळासोबत घेऊन
हो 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 आणि आमची विनंती आहे भाऊ की आपण अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधारचं एक वाढीव मानधनाचं
संजय गांधी निराधारच्या संदर्भामध्ये हा, मी मांडतो, तोही विषय मांडतो.
आणि आणि दुसरं महत्त्वाचं भाऊ एकच आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अपंगांना अपंग न म्हणता दिव्यांग असं नाव दिलं आणि R P W D act दोन हजार सोळा हा अंमलात आणला, परंतु त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी आजही नांदेड न तथा महाराष्ट्रामध्ये झाली नाही भाऊ.
हो. बरोबर. हो.
तर आमची विनंती आहे की R P W D act दोन हजार सोळाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी आणि ज्या शासकीय अधिकाऱ्याकडून अंमलबजावणी होत नाही त्यांच्यावर सेवा हमी कायद्याअंतर्गत तत्काळ कारवाई करण्यात यावी.
बरोबर आहे. मी का मी ते मांडतो, सभागृहात मांडतो यार.
ध- धन्य धन्यवाद.
शंभर शंभर टक्के, शंभर टक्के. पण थांबा तुम्ही, हा, काहीतरी घेतल्याशिवाय जाऊ नका. दहा मिनिटात व्यवस्था करतो तुमची. हा.
ब- बरं बरं.
दहा मिनिट, हा हा ठीक.
हो हो.
परत.